नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. पाऊस पाणी भरपूर झालाय आज, म्हणून आज लवकरात लवकर शेळ्या सोडल्यात, कारण घरी माश्या शेळ्यांना बसू देत नाहीत, म्हणून आलो सकाळी सकाळी घेऊन. तर आज एक तुम्हाला आम्ही रानमेवा दाखवणार आहे. हा रानमेवा हे पहा, ह्याला अशी फुलं येतात आणि असे घड येतात. आव. माणसानं रुसून यायचं ठरलं तर कधी बी डोंगरालाच यायला पाहिजे, कारण इथं बारा महिने काही नाही काही खायला असतंच. आणि शहराला जायचं म्हटलं तर मग पैसे लागतात भरपूर. अरे हो माऊली माऊली माऊली, आ. तुम्ही कुठून मी दाटणे शिरा, मला नाही चला येत. इथं आहे बघा अजून माझ्या आवडीचा आयटम. लय आवडतोय राव ह्यो मला, किती वेळा खाल्ला तरी खावाच वाटतोय. हम्म. लय भारी. हम्म. लयच टेस्टी लागतोय. एका शिळीत का खातो मी रोज.
आमच्या गावाला पूर्ण डोंगर आहे देखो बा. हे पहा, पूर्ण डोंगर भाग आहे आमचा. हा, हे पहा. मला एका भाऊंनी कमेंटमध्ये विचारलं होतं की तुमचं गाव कोणतं सांगा. भाऊ आहेत का ताई आहेत मला नाही सांगता येणार, कारण मला वाचायच येत नाही. सगळ्यात मोठी गोष्ट ही. तर भाऊ, माझं गाव बीड जिल्ह्यात वडवणी तालुका, महाराष्ट्र. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.